नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या झटपट महत्त्वाच्या पन्नास बातम्या आजच्या ताज्या घडामोडी जाणून घेऊया. महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा ठाकरेंकडे जाण्याची वेळ आली आहे. शिवसेना जोडणे हे माझं काम, शिवसेना नेते संजय शिरसाट यांचं वक्तव्य. शेतीसाठी सहा नव्या योजनांची घोषणा, कपाशीचे उत्पादन वाढवण्यासाठी मोहीम, शेतकऱ्यांची पत वाढल्याची सरकारची भावना. शेतीने उभारी घेतल्याचा दावा, आर्थिक पाहणी अहवाल, पीक उत्पादनाची वाटचाल सुमार, मात्र डेअरीची दमदार कामगिरी. कोरडवाहू संकल्प नोकरदारांना लक्ष्मी दर्शन, शेतीचा पोकळ गवगवा, शेतीसाठी काहीच नाही, शेतकऱ्यांचा संताप. तुरीचा दर सहा हजार ते सात हजार आठशे रुपयाने कोसळला, सोयाबीन तीन सातशे ते चार शंभर. शेतमालाच्या दरात प्रचंड मोठी घसरण, सरकारवरती निशाणा. इयत्ता पहिली ते दुसरीचा अभ्यासक्रम बदलणार, प्रशिक्षणाच्या सत्रांना होणार सुरुवात. महाराष्ट्रात सर्व सर्वकडेच होणार प्रशिक्षण. महागाईची संक्रांत, भाज्या कडाडल्या, भेंडी, पापडी, वॉल, वांगी, गाजर पंधरा ते वीस टक्क्यांनी महागणार. उसाला प्रतिटन प्रतिटन तीन हजार तीनशे रुपये बाजारभाव द्या, रयत शेतकरी संघटनेची मागणी. श्रीनाथ म्हस्कोबा कारखान्यावरती शेतकऱ्यांचं प्रचंड मोठं आंदोलन. विदर्भात पारा दहा अंशाखाली, ज्याच्या किमान तापमानात तीन ते चार अंशाची घट. दुपारी होतंय ऊन, सकाळी मात्र पहाटे थंडी. द्राक्ष बागायतदारांचे प्रश्न सोडवा, केंद्र शासनाशी निगडीत मुद्द्यांकडे द्राक्ष संघाने लक्ष वेधले. महाराष्ट्रात द्राक्ष बागायतदार अडचणीत. शेतकऱ्यांच्या खात्यात आठशे चौदा कोटी रुपयांचा पीक विमा होणार जमा, सरकारची सर्वात मोठी घोषणा. उद्यापासून पैसे येणार खात्यावरती. नाशिकमध्ये डाळिंबाच्या आवकेत मोठी घट, दरात मात्र सुधारणा. शेतकऱ्यांसाठी नक्कीच दर सुधारल्याने आनंदाची बातमी. कृषी संशोधन बांधावर पोहोचवण्याचे आव्हान आहे, केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान यांनी दिली यांची खंत, बोलून दाखवली कबुली. सोया तेलाची आयात त्र्याहत्तर टक्क्यांनी वाढली. देशातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना बसणार याचा मोठा फटका. महाराष्ट्रात देखील याचा जबरदस्त शेतकऱ्यांना फटका.
शाश्वत उत्पन्नासाठी शेतकऱ्यांकडे सिंचन सुविधा उपलब्ध असावी. महाराष्ट्रात सिंचन सुविधा वाढवण्यासाठी प्रयत्न करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. जिल्हा आराखड्यासाठी बाराशे नव्याण्णव कोटींची मान्यता. वार्षिक योजना, अनुसूचित जाती जमाती योजना, आदिवासी उपाययोजनांना सरकारची मोठी मंजुरी. तेराशे कोटी रुपयांचा निधी मंजूर. मानांकनात राज्यातील कृषी विद्यापीठे अखेर नापास. शेतकऱ्यांसाठी काहीच करत नसल्याची तक्रार. राष्ट्रीय यादीत एकाही विद्यापीठास स्थान न मिळाल्याने महाराष्ट्र पिछाडीवर. आठ हजार टनांवर राज्यातून द्राक्ष निर्यात. द्राक्ष निर्यात दृष्टिक्षेपात नाशिकसह उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रातून होते द्राक्षांची प्रचंड मोठी निर्यात. पंतप्रधान आवास योजना राज्यात ठप्पच. परवडणाऱ्या घरांची प्रतीक्षा कायम. लाभार्थ्यांमध्ये अस्वस्थता. घराच्या किमती वाढवल्यामुळे प्रचंड संताप व्यक्त होतोय. राज्यातील तापमानात आणखी वाढ होणार. काही ठिकाणी ढगाळ हवामान राहण्याची शक्यता. सकाळी थंडी, दुपारी उकाडा अशा प्रकारचे पुढील आठ दिवस राहण्याची शक्यता. कुंभमेळ्यामुळे केळीस उठा उठाव, दरात किंचित सुधारणा वा काढणीला गती. केळीला भाव मिळणार चांगला, कारण की कुंभमेळ्यामुळे केळीला होते सर्वाधिक मागणी. राज्यातील तीनशे एकोणतीस वीज उपकेंद्रांचे होणार खाजगीकरण. शेतकऱ्यांवरती होणार भार. प्रचंड वीज बिल वाढणार असल्याची ही सध्या प्राथमिक माहिती. दीड कोटींचा विनापरवाना खाते कीटकनाशकांचा साठा पकडला. शेतकऱ्यांना ही खते विकत देणाऱ्या टोळीचा अखेर सरकारने केला पर्दाफाश. राज्यात द्राक्षांचे नेमके क्षेत्र किती? द्राक्ष संघ, कृषी विभागाच्या आकडेवारीत मोठी तफावत. महाराष्ट्रात द्राक्षाचं उत्पादन किती सरकारलाच नाही माहीत. सूक्ष्म सिंचनाच्या झारीत सातशे सोळा कोटी अडकले. राज्यातील पावणे दोन लाखांवर शेतकरी अनुदानापासून वंचित. कधी मिळणार अनुदान यावेळी शेतकऱ्यांचा प्रचंड संताप. पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना मिळणार हेक्टरी पंचेचाळीस हजार नऊशे रुपये. ही रक्कम बागायतदार शेतकऱ्यांना मिळणार असल्याची सरकारची प्राथमिक माहिती. वर्दळीच्या रस्त्यावरील एकशे पन्नास पाम, चारशे दहा अशोकाच्या झाडांची कत्तल. महाराष्ट्रात झाडांची कत्तल होताना सरकार बघ्याची भूमिका घेत असल्याची नागरिकांची भावना. प्रसंगी रक्त सांडू पण शक्तीपीठ महामार्ग होऊ देणार नाही, शेतकऱ्यांचा सर्वात मोठा पवित्रा. महामार्ग रद्दसाठी कोल्हापूर, हिंगोलीसह पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यात मोठे आंदोलन.
लासलगावला कांदा लिलाव पाडले बंद, शेतकरी प्रचंड आक्रमक. कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क हटवण्याची मागणी, केंद्र सरकार मात्र नमती भूमिका घेईना. महाराष्ट्रात शेतकऱ्यांचा प्रचंड उठाव होण्याची शक्यता. इथेनॉल उत्पादनाबाबत पुण्यात मंथन, राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाचे अध्यक्ष हर्षवर्धन पाटील यांची उपस्थिती, इथेनॉलला गती मिळण्याची शक्यता वर्तवली. कांदा लागवड वाढली. नाशिक विभागात गतवर्षींपेक्षा नव्वद हजार हेक्टर अधिक क्षेत्र. कांद्याला भाव मिळणार असल्याने शेतकऱ्यांनी केली कांदा लागवड, मात्र भाव पडणार असल्याची माहिती. गहू तांदूळ महाग होईल, पाण्याची टंचाई देखील येणार. हवामान बदल अब्जावधी लोकांना करावा लागेल सामना. जागतिक हवामान विभागाने वर्तवला पुढील दहा वर्षाचा हवामान अंदाज. तर शेतकरी बांधवांनो, या होत्या आजच्या महत्त्वाच्या ताज्या घडामोडी. भेटूया अशाच नवीन घड घडामोडींसह बातम्यांसह. तोपर्यंत धन्यवाद.